परभणी जिल्ह्यातून माहूरगड मार्ग चंद्रपूर येथील महाकाली माता यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांच्या टेम्पोला माहूरगडावरील श्री रेणुका मातेचे दर्शन घेऊन परत येत असताना घाटातील शेवटच्या वळणावर निळकंठेश्वर मठाजवळ भाविकांच्या टेम्पोची पुढील वाहनास धडक बसू नये म्हणून वाचविण्याच्या नादात मठावरील खोलीवर आदळून टेम्पो दरीत न कोसळता जागेवर थांबल्याने झालेल्या विचित्र अपघातात टेम्पोतील 30 भाविक बालंबाल बचावल्याची घटना 25 एप्रिल रोजी 9:30 घडल्याने देव तारी त्याला कोण मारी याची प्रचिती भाविकांसह माहूरकरांना आली. चंद्रपूर येथील श्री महाकाली मातेच्या यात्रेनिमित्त गेल्या 15 दिवसापासून लाखो भाविक माहूरगडावरून जाताना किंवा येताना दर्शनासाठी मिळेल त्या वाहनाने माहूरगडावर येत असतात. अनेक भाविकांना येताना किंवा जाताना रात्र होत असल्याने येथे अन्न आणि निवाऱ्याची व्यवस्था नसल्याने प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गडावरील देवस्थानकडून अन्न व निवाऱ्याची व्यवस्था नसल्याने प्रचंड हाल होत असतानाही भाविक आनंदात दर्शन घेऊन जात आहेत. 25 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता कावी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथून ड्रायव्हर तुकाराम प्रल्हाद लिपणे यांनी कोल्हावाडी, जिल्हा परभणी येथील आपले सगळे सोयरे, ज्यामध्ये 15 पुरुष, 10 महिलासह 5 लहान मुलांना घेऊन टाटा पिकअप या मालवाहू वाहन क्रमांक MH 43 F 8972 ने चंद्रपूर महाकाली यात्रा जाण्यासाठी निघाले. वाटेत श्री क्षेत्र माहूरगड लागत असल्याने परंपरेनुसार येथील श्री रेणुका माता आणि श्री दत्तशिखर संस्थानचे दर्शन घेऊन पुढे जायचे होते. दर्शन झाल्यानंतर सकाळी 9:30 वाजता माहूरगडचा घाट उतरताना निळकंठेश्वर मंदिराजवळील शेवटच्या घातक वळणावर समोरून अचानक वाहन आल्याने त्या वाहनाला वाचविण्यासाठी आपला टेम्पो सरळ मठाच्या घाटाच्या भिंतीच्या उंचीच्या बरोबरीला असलेल्या इमारतीवर वळविला. सदरील टेम्पो इमारतीच्या सज्जावर जाऊन अडकल्याने 30 ते 40 फूट खोल दरीत पडण्यापासून बालंबाल बचाविला. येणारे आणि जाणाऱ्या भाविकांनी घटना बघितल्याने तात्काळ टेम्पोजवळ धाव घेऊन आतील महिला, पुरुष आणि लहान मुलांना बाहेर काढून पाणी पाजून चौकशी केली असता कुठल्याही भाविकाला दुखापत झाली नसल्याचे आढळून आल्याने येथे धाव घेतलेल्या माहूर शहरातील नागरिकांनी सदरील घटना पोलिसांना कळविल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, पोलीस उपनिरीक्षक Anand Wathore, police head constable Gajanan Chaudhari, Pawan Raut यांनी घटनास्थळी धाव घेऊन भाविकांना सुरक्षित स्थळी हलवून नागरिकांच्या मदतीने पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था केली. घटनेचे ठिकाण अतिशय गंभीर असून या ठिकाणी अनेक मोठमोठे अपघात होऊन नागरिकांना जीवास मुकावे लागले असल्याने घातक वळणांचे सरळीकरण करावे अशी मागणी भाविकातून होत आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.